देवळी तालुक्याच्या पिंपरी खराबे येथील दिनेश नारायण पंधरे यांच्या घराला गुरुवार रोजी दुपारी गॅस सिलेंडर लिकेज झाल्याने आग लागली. या आगीत घरातील रोख रक्कम, सोन्याचे आभूषण, 2 शेळी आणि घरातील साहित्य जळून खाक झाले. या घटनेची माहिती घेऊन तहसीलदार राजेश सरोदे यांनी आगग्रस्त कुटुंबाला सांत्वन भेट दिली. यावेळी घोडेगाव कोलनाचे सरपंच प्रमोद बिरे व बालू चंबुलवार यांनी पंधरे कुटुंबियांना काही संसारोपयोगी साहित्य भेट म्हणून दिले. तसेच प्रमोद बीर यांनी तहसीलदार राजेश सरोदे यांना विनंती करून आगग्रस्त कुटुंबाला घरकुल योजनेचा लाभ लवकरात लवकर देण्याची मागणी केली. तसेच आपण या कुटुंबाला घरकुल योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचे प्रमोद बीर यांनी बोलून दाखविले. यावेळी देवळीचे तहसीलदार राजेश सरोदे, प्रमोद बिरे, बालू चंबुलवार, गावातील पोलीस पाटील सागर खोंडे प्रामुख्याने उपस्थित होते. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, PULGAON.